आज करूया मस्त अशी हरभऱ्याची भाजी. इथे हरभरे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवले होते. कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरची वाटून घेतलंय आणि इथे फोडणीत टाकायला कांदा टोमॅटो चिरून घेतलाय. कुकरमध्ये तेल तापत ठेवलंय. कुकरमध्येच करणारे भाजी म्हणजे पटकन मस्त शिजते. तेलात टाकायची मोहरी. मोहरी तडतडली, आता आपण जिरं टाकूया. जिरं फुललं की कांदा टाकायचा आहे आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचे. मस्त कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. हळद, एक चमचा गरम मसाला, कांदा लसूण मसाला एक चमचा, लाल तिखट आणि इथे गोडा मसाला टाकते. घरी केलेला गोडा मसाला याच्यामध्ये सर्वच टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण वाटून घेतलेलं वाटण टाकू दोन चमचे भरून आणि मसाला छान परतून घ्यायचा. मसाला छान परतला, आता आपण याच्यामध्ये हरभरे टाकून घेऊ. हरभरे छान परतून घेतले मसाला. आता चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता आपल्याला ही सुकी भाजी करायची म्हणून शिजण्याइतपतच पाणी टाकायचं आणि झाकण लावून चार शिट्ट्या करून घेऊया. कुकर छान थ-, थंड झाला आहे आणि बघा उघडून घेतला आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे, शिजली आहे बघा छान. आता मी एवढंच पाणी ठेवणार आहे ह्याच्यामध्ये थोडंसं. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही शिजताना जास्ती पाणी टाकलं तरी पण चालेल. आता ह्याच्यात आपण टाकू कोथिंबीर आणि छान मिक्स करून घेऊ. बघा मस्त अशी आपली हरभऱ्याची उसळ तयार आहे.